नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं अजून एक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही इम्पॉर्टंट पॉईंट हा होतोच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे सांगणार आहे की बरेच असे नवीन क्रिएटर असतात मित्रांनो, ते काय करतात की जे दुसऱ्याचे कॉमेडी व्हिडिओ असतात जसेच्या तसे अपलोड करतात. जे Short video असतात ते जसेच्या तसे डाउनलोड करून आपल्या स्वतःच्या चॅनलवर जसेच्या तसे अपलोड करतात. मित्रांनो, जर असे आपण व्हिडिओ अपलोड केले तर आपल्या व्हिडिओवर कॉपीराईट क्लेम येऊ शकते. आणि काही क्रिएटर काय करतात की थोडीफार एडिटिंग करून आणि तसंच्या तसंच व्हिडिओ ते पण अपलोड करतात, म्हणजे Short video आणि आपल्या चॅनलवर अपलोड करतात. तर मित्रांनो, जर तुम्ही असं केलं तर तुमचा चॅनल भलेही तुमचं यूट्यूबचं जे क्रायटेरिया असतं ते पूर्ण झालं तरी तुमचा चॅनल मोनिटाईज होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला खरोखर तुमचा चॅनल क्रिएट करून तुम्हाला तुमच्या चॅनलवरून पैसे पाहिजेत असतील, तुमचा चॅनल खरोखर तुमचा मोनिटाईज करायचा असेल तर तुमचा स्वतःचा कॉन्टेंट बनवा आणि त्याच्यावर काम करा. जर दुसऱ्याचे कॉन्टेंट बनवून तुम्ही जर यूट्यूबवर अपलोड केले तर तुमचा चॅनलवर कॉपीराईट क्लेम तर येईलच, पण तुमचा चॅनल जो आहे तो कधीही मोनिटाईज होणार नाही. आणि मित्रांनो, दुसरी बात म्हणजे दुसऱ्याची Short video तुम्ही जर डाउनलोड करून त्याच्यावर तुम्हाला जर काम करायचं असेलच तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही काम केले तर तुमचा चॅनल 101% मोनिटाईज होईल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की तुम्हाला कसं काम करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्याचे शॉर्ट जे आहेत ते डाउनलोड करून त्या दुसऱ्याची शॉर्टमध्ये जर त्याचा आवाज पूर्ण कमी करून जर आपल्या आवाजामध्ये त्या शॉर्ट व्हिडिओवर आपला आवाज लावून जर Short video जर आपल्या चॅनलवर अपलोड केला तर आपला चॅनल जो आहे तो 100% मोनिटाईज होऊ शकतो. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे यूट्यूबवर काम करा आणि आपला चॅनल 100% मोनिटाईज करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.